तसं स्टेजवर बोलण्याची जास्त मला सवय नाही. एक असं मला वाटलं की तुम्हाला कळावं की आपली मुलं कोणाच्या हातात आहेत. So your children are in right hands. सरांचं डेडिकेशन, सरांची मेहनत ही मी जवळून पाहिलेली आहे, कारण आम्ही शिक्षणापासनं रूममेट्स, एकाच रूममध्ये राहणारे आम्ही मुलं, एकाच सायकलवर फिरणारे आम्ही मुलं. मी थोडा तब्येतीने थोडा चांगला होतो, सर थोडे कमजोर होते. तर हे जे आहेत ही त्यांची मेहनत आहे आणि हे खरंच त्यांचं तप, एक तप त्यांनी एका क्लासमध्ये घालवलं. हे आमचे सर्व मित्र आहेत, क्लासमेट्स आहेत. विचार करा, दोन हजार पाचला एक लाख तीस हजार पेमेंट सोडून, आजचे नाही, दोन हजार पाच, सरांना माहीत आहे कारण आम्ही सर्व गोष्टी शेअर केल्या. तर एक लाख तीस हजारचे पेमेंट सोडून त्यांनी स्वतःचा क्लास काढला. असं नाही की पेमेंट त्यांना कमी होतं, थोडं मागे पुढे व्हायचं पण पेमेंट भेटायचं. नंतर एक दिवस जीवलग आम्ही एक म्हणजे चपाती शेअर करणारे मुलं होतो. एक दिवस सकाळी मी आलो, म्हटलं संतोष आम्ही मित्र आहोत, म्हटलं सरकारी नोकरी फिक्स गॅरंटेड, तीन वर्षाचं तीन हजार, नंतर फिक्स पगार, चल. त्यांच्याकडे त्यांनी कधी गोल, ते जे म्हटले मी गोल मोठा असावं, मी आपलं सायकल घेतलो खुश, त्यानंतर मोटर मोटरसायकल घेतली खुश. सर म्हण नाही मी पायी पायी चालेन पण मी कारच घेणार. आणि त्यांनी खरंच कार घेतली दहा लाखाची त्यावेळेस, दोन हजार तीन किंवा चारला. आणि आम्ही मोटरसायकलमध्ये खुश. मग त्यांनी क्लास जॉईन केला, मी ट्युशन घ्यायचो. मग मी सरकारी नोकरी भेटली मला, आम्हाला टॅलेंटवर भेटलं, आम्हाला काय कोणी खैरात दिली नाही, कारण आम्ही पण सर आमचे हे पण माझे क्लासमेट आहेत जे आता बोलले, आणि असंच आम्ही सर्वसाधारण पहिल्यापासून. पण high thinking, we have high thinking, सरांची पण आहे माझी पण आहे. आम्ही राहायला जरी सर्वसाधारण असलो परंतु विचार मात्र आमचे मोठे आहेत. सरांना मी जॉब आता चला आणि चला लगेच लगेच जॉईनिंग, आणि तुम्ही तीन स तीन वर्ष शिक्षण सेवा करा, तुम्हाला फुल पेमेंट औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, कुठे जायचं नाही कुठे यायचं नाही. सर म्हटले नाही मी करणार, तर सोडले अक्षरशः, म्हणजे ते केली नाही. तर त्यानंतर आज आता ह्या गोष्टीला झाले जवळपास अठरा वर्ष, एकदाही मला सर बोलले नाही की अरे यार मी ती नोकरी सोडली आणि आता म्हणजे खूप मोठी चुकी केली, कधीच नाही. तर पालकांना मला स्पेशल सांगायचं की तुमचे मुलं हे खरंच एक सुरक्षित ठिकाणी आहेत आणि ते खरंच चांगले होणार, त्यामध्ये काही शंका नाही. आणि मी म्हणजे मी सरांना म्हटलं की मला बोलायचं आहे, मी तुमच्यासाठी आलो, बाकी मला स्टेज, कारण मी सरकारी नोकर आहे, मला काय स्टेज भेटलं काय नाही भेटलं काय, माझं तर पेमेंट होणारच आहे, म्हणजे ह्या याचं मला काही बेनिफिट नाही. हे फक्त मी पालकांसाठी आलो की बाबा तुम्हाला वाटायला नको की अरे कारण मी स्वतः उस्मानपुरातून दर दररोज जातो, माझा तो रूट आहे.
तुम्ही पहा, दुपारी इतके मुलं दिसतात, म्हणजे साधे साधे सिम्पलचे सिम्पल ड्रेसपासून तर हाय फाय ड्रेसमधले, आणि एवढी झुंबड की असं वाटतं की अरे बापरे हे काय. आणि तुम्ही जर घरून निघले तर तुम्हाला इतक्या ॲड दिसतील, एवढे मोठे मोठे क्लास दिसतील, हायफाय लोकं दिसतील. अशा क्लासमध्ये हा ViP क्लास आपण निवडला, चुकी तर नाही केली. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आपण चुकी तर नाही केली हे क्लास निवडून, तर ही तुमची चुकी नाही, हे तुमचं राईट डिसिजन आहे. आणि हे तुमचं डिसिजन तुम्हाला आज नाही भविष्यात तुम्हाला माझे शब्द आठवतील की हां खरंच आपण खरं डिसिजन घेतलं, चांगलं राईट टाईम डिसिजन घेतलं. आपण कोणत्याही ॲडव्हर्टाइजमेंटला, कोणत्याही म्हणजे किंवा झकपक जे असते, तुम मी क्लास पाहिलं सरांचं, मला तर खूप दिवस म्हणायचे या सरकारी नोकर आहे, गेलं तर गेलं, नाही गेलं तर नाही गेलं, काय फरक पडतो. पण मी आता मित्रप्रेम म्हटलं नाही गाडी सरांचं क्लास मी स्टेटस पाहायचो, एवढा छान क्लास केला आणि आपण जात नाही पाहायला. मी गेलो पाहिलं, खूप ए सी वगैरे आहे, सर्व गोष्टी आहेत, म्हणजे फॅसिलिटीज. मला सांगायचं तात्पर्य की तुम्हाला कदाचित दुसऱ्या क्लासमध्ये आणखी खूप फॅसिलिटीज असतील. आता आमची मुलं छोटे आहेत त्यामुळे आम्ही कधी कोणता क्लास पाहिला नाही, परंतु एक जनरल जे दिसतं इथे तुम्हाला दोन फॅसिलिटीज कदाचित कमी वाटत असतील, परंतु क्लास हा फॅसिलिटीवर नाही चालत, क्लास चालतो मास्टर माइंड. आणि हे आईन्स्टाईन तुमच्यासमोर बसलेले आहेत, जे तुमचे मुलं आहेत त्यांना माहीत आहे आईन्स्टाईन कोण आहे, आणि खरंच आईन्स्टाईन आहेत. हे मला तुम-, मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही कोणतंही बुक घ्या, कोणतंही एक गणित किंवा एक प्रॉब्लेम तुम्ही त्यांना वाचून दाखवा, तुमच्या तिसऱ्या चौथ्या शब्दानंतर ते पूर्ण गणित ते तुम्हाला सांगतील तोंडी की हे असं असं आहे आणि याचं सोल्युशन असं आहे. म्हणजे आईन्स्टाईन तुमच्यासमोर आहेत, फक्त तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या, त्याचा तुम्ही चीज करा. फीज येत राहते जात राहते, बाकी गोष्टी होत राहतात, परंतु तुम्हाला पाल म्हणजे विद्यार्थ्यांना किंवा त्यांचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचे सोनं करा आणि त्यांचं आणि तुमचं आणि तुमच्या पाल्यांचं नाव मोठं करा.